नमस्कार. आज आपण अमेरिका, इजराइल आणि इराण यांच्यात जो तणाव वाढतोय त्यावर जरा सविस्तर बोलणार आहोत. आपल्याकडे जी काही माहिती आहे, जी स्रोतं आहेत, त्यांच्या आधारावर ही गुंतागुंतीची परिस्थिती, त्याची मूळ कारणं आणि सध्याची स्थिती काय आहे हे समजून घेऊया. चला मग सुरू करूया आजची चर्चा.
नक्कीच. आणि हा तणाव काही आजकालचा नाहीये, याची मुळं बरीच खोलवर गेलेली आहेत. विशेषतः दोन मुद्दे महत्वाचे आहेत. एक म्हणजे इराणचा अणुकार्यक्रम आणि दुसरा म्हणजे मध्यपूर्वेत त्याचा वाढता प्रभाव. आपल्या स्रोतांमध्ये ना याचे बरेच पैलू समोर येतात. आपल्याला एकंदरीत चित्र स्पष्ट व्हायला मदत होईल.
बरं, मग सुरुवात करूया इजराइल आणि इराणच्या संबंधांपासून. आपल्या माहितीमध्ये एका सावली युद्धाचा म्हणजे शॅडो वॉरचा उल्लेख आहे. हे ऐकायला जरा वेगळं वाटतंय. याचा नेमका अर्थ काय आणि म्हणजे यात काय काय घडत आलंय आतापर्यंत?
हं, सावली युद्ध म्हणजे कसं आहे की अनेक वर्ष हा संघर्ष ना असा अप्रत्यक्षपणे चालू होता. म्हणजे दोन्ही बाजू थेट एकमेकांवर हल्ला नाही करायच्या, पण छुपे हल्ले मात्र सुरू होते. उदाहरणार्थ इस्रायलवर आरोप आहेत की त्यांनी इराणच्या अणुप्रकल्पांवर आणि लष्करी तळांवर हवाई हल्ले केलेत, सायबर हल्ले केलेत. अम, एवढंच नाही तर काही महत्त्वाच्या इराणी व्यक्तींच्या हत्या केल्याचेही आरोप आहेत.
अच्छा. आणि मग इराणकडून काय प्रतिसाद होता?
तर त्याला प्रत्युत्तर म्हणून इराणने काय केलं तर हिजबुल्ला म्हणजे जी लेबनॉनमधली संघटना आहे किंवा हमास जी पॅलेस्टाईनमध्ये आहे, अशा गटांना हाताशी धरलं. त्यांच्यामार्फत मध्यपूर्वेत आपला प्रभाव वाढवला आणि इस्रायलवर हल्ले घडवले. पण आता आपल्या स्रोतानुसार अलीकडच्या काळात चित्र बदललंय आणि ते चिंताजनक आहे.
म्हणजे कसं बदललंय?
कारण हा संघर्ष आता अधिक थेट झालाय, म्हणजे पडद्याआडून बाहेर आलाय. इस्रायलने थेट इराणच्या अणुप्रकल्पांवर हल्ले केल्याचं समोर आलंय, तर दुसरीकडे इराणनी थेट इस्रायलच्या शहरांवर क्षेपणास्त्र डागली आहेत. हा बदल खूप मोठा आहे आणि धोकादायक सुद्धा आहे.
बरोबर. म्हणजे जे आधी लपून छपून चालू होतं ते आता उघड संघर्षात बदललं आहे.
हम्म आणि या सगळ्यामध्ये एक मोठी जागतिक शक्ती आहे अमेरिका. तिची भूमिका काय आहे? कारण स्रोतांनुसार अमेरिका तर इस्रायलला उघड पाठिंबा देतीये.
हो, तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे. अमेरिका सुरुवातीपासूनच इराणच्या अणुमहत्वाकांक्षेच्या विरोधात राहिली आहे आणि इजराइल अमेरिकेचं महत्वाचा मित्र आहे. एक महत्वाचा टप्पा होता दोन हजार अठरा सालचा, तेव्हा अमेरिकेने इराण अणुकरारातून माघार घेतला. हा करार जे सी पी ओ ए म्हणून ओळखला जातो.
हो, दोन हजार पंधराचा करार. अगदी. तो करार इराणच्या अणुकार्यक्रमावर मर्यादा घालण्यासाठी होता. अमेरिकेने माघार घेतल्यावर इराणवर पुन्हा कठोर आर्थिक निर्बंध लादले. त्यामुळे इराणची अर्थव्यवस्था खूप अडचणीत आली. आणि अगदी अलीकडे बघितलं तर अमेरिकेचा सहभाग अधिक थेट दिसतोय.
थेट म्हणजे कसा?
जसं की इराणने इस्रायलवर क्षेपणास्त्र हल्ले केले, तेव्हा त्यापासून इस्रायलचं संरक्षण करण्यासाठी अमेरिकेने मदत केली. आणि काही वेळा तर अमेरिकेने स्वतः इराण समर्थित गटांच्या लक्ष्यांवर हल्ले केले आहेत.
या थेट सहभागामुळे ना हा संघर्ष आणखी वाढून मोठ्या युद्धाची शक्यता निर्माण झाली आहे. ही खरी चिंतेची बाब आहे.
हम्म आणि या सगळ्यामध्ये जो कळीचा मुद्दा वारंवार येतोय तो म्हणजे इराणचा अणुकार्यक्रम. आपल्या स्रोतांमध्ये असं म्हटलंय की इराण युरेनियम समृद्ध करतोय, तेही अणुबॉम्ब बनवण्याच्या पातळीजवळ. हे कितपत गंभीर आहे?
हीच अमेरिका आणि इस्रायलची सर्वात मोठी चिंता आहे. मुख्य मुद्दा हाच आहे. इराण जरी सतत म्हणत असला की आमचा अणुकार्यक्रम शांततेसाठी आहे, अणुवस्त्र बनवण्याचा आमचा हेतू नाही, तरी आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा संस्थेचे I A A A चे अहवाल आणि आपल्याकडची माहिती सांगते की इराणने युरेनियम इतक्या उच्च पातळीपर्यंत समृद्ध केलंय की ते आता शस्त्रास्त्र श्रेणीच्या म्हणजे वेपन्स ग्रेडच्या अगदी जवळ आहे.
अरे बापरे!
हो, याचा अर्थ काय होतो की जर इराणने ठरवलं तर अणुबॉम्ब बनवण्यासाठी लागणारा वेळ, ज्याला ब्रेकआउट टाईम म्हणतात, तो खूप कमी असेल. त्यांनी अजून बॉम्ब बनवलेला नाहीये कदाचित, पण ही क्षमता असणंच अत्यंत चिंताजनक मानलं जातंय. आणि म्हणूनच भविष्यात इराण अणुवस्त्रधारी बनू शकतो आणि ते थांबवण्यासाठी कदाचित लष्करी कारवाई करावी लागेल अशी भीती सतत व्यक्त केली जाते.
हे सगळं ऐकून कळतंय की हे प्रकरण फक्त या तीन देशांपुरतं नाहीये, यात इतर प्रादेशिक आणि जागतिक शक्तींचाही सहभाग असणार. त्याबद्दल काय माहिती आहे आपल्या स्रोतांमध्ये?
अगदी खरंय तुमचं. ही एक बहुआयामी समस्या आहे, म्हणजे याचे अनेक पदर आहेत. आपल्या स्रोतांनुसार सौदी अरेबिया आणि युएई सारखे जे महत्वाचे सुन्नी अरब देश आहेत ते इराणच्या वाढत्या प्रभावाला घाबरून आहेत आणि त्यामुळे ते पडद्याआडून का होईना पण इस्रायलला पाठिंबा देत आहेत. त्यांचे आणि इस्रायलचे हितसंबंध इराणच्या बाबतीत जुळताना दिसत आहेत.
हां, इंटरेस्टिंग.
तर दुसरीकडे रशिया आणि चीन आहेत. हे इराणचे पारंपरिक मित्र. ते इराणला राजनैतिक आणि काही प्रमाणात लष्करी मदतही पुरवत आहे असं दिसतंय. त्यामुळे जागतिक पातळीवरही दोन गट पडल्यासारखं चित्र आहे. या सगळ्या तणावात तोडगा काढण्याचे प्रयत्नही सुरू आहेत बरं का, जसं की तो दोन हजार पंधराचा अणुकरार पुन्हा कार्यान्वित करणं.
पण त्यात काही प्रगती दिसतीये का?
हम्म, फारशी नाही, कारण त्यात मोठे अडथळे आहेत. इराणची मागणी आहे की त्यांच्यावरचे सगळे आर्थिक निर्बंध हटवले जावेत आणि अमेरिका पुन्हा करारातून बाहेर पडणार नाही याची हमी मिळावी. पण याला अमेरिका तयार नाहीये. त्यामुळे हे प्रयत्न जरा अडकलेले आहेत.
तर अ, आपण जी सगळी माहिती आत्तापर्यंत पाहिली त्यानुसार थोडक्यात चित्र असं दिसतंय की एकीकडे इजराइल आणि इराण यांच्यातलं सावली युद्ध आता थेट संघर्षाकडे चाललंय. दुसरीकडे अमेरिका यात जास्त सक्रियपणे उतरलीय.
तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इराणचा अणु कार्यक्रम, जो कळीचा मुद्दा बनलाय. आणि मग ही प्रादेशिक समीकरणं आहेत, जी खूप गुंतागुंतीची आहेत. वेगवेगळे देश आपापल्या बाजूने उभे आहेत आणि या सगळ्यात राजनैतिक तोडग्याचे प्रयत्न सुरू आहेत, पण त्यात फारशी प्रगती दिसत नाहीये. हे बरोबर आहे?
अगदी अचूक सारांश मांडलात तुम्ही. परिस्थिती खरोखरच खूप नाजूक आणि अस्थिर आहे. आपल्या माहितीमधून हे स्पष्ट दिसतंय की जर या मूळ कारणांवर, विशेषतः अणुकार्यक्रमाच्या मुद्द्यावर काहीतरी विश्वासार्ह तोडगा निघाला नाही, तर एका मोठा आणि विनाशकारी संघर्षाचा धोका अगदी खरा आहे, तो टाळणं कठीण होईल.
हम्म.
जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा सोडून जातो. या सगळ्या प्रकरणात इतके वेगवेगळे देश गुंतलेले आहेत, त्यांचे हितसंबंध वेगवेगळे आहेत, प्रत्येकाची लष्करी ताकद वाढलेली आहे. अशा परिस्थितीत कोणत्याही एका बाजूकडून झालेली एक अगदी लहानशी चूक किंवा साधा गैरसमजसुद्धा किती मोठ्या प्रादेशिक किंवा कदाचित जागतिक संकटाला आमंत्रण देऊ शकतो, याचा विचार करायला हवा.